मी कलेक्टरशी चर्चा करतो, काय करणार? कोर्टाचे आदेश नंतर कलेक्टरकडे द्या. या अर्जाप्रमाणे मी कलेक्टरचा अहवाल मागवतो. कलेक्टरचा अहवाल मागून, ऐका ना, तुम्ही आता बोलला ना साहेब, मागून घेतो ना अहवाल, कलेक्टरकडनं अहवाल मागवतो.
साहेबाला भेटलोय आम्ही, ते आमचा न्याय घेणार आहे. नाही दिलं ना 15 ऑगस्टला आत्मदहन आम्ही करणार.
शालन अनिल पवार. आम्ही आत्ता पालकमंत्र्याशी सगळ्या महिला भेटलो, महाराष्ट्र मुख्यमंत्र्याच्या लाडक्या बहिणी. आणि आम्ही पालकमंत्र्यांना आम्ही आत्ता आमचं निवेदन अहवाल दिलं आणि मग त्यांनी सांगितलं की मी कलेक्टरशी बोलणार आहे आणि तुमचं काय आहे तो प्रश्न सोडवणार आहे.
काय मागण्या आहेत तुमच्या?
आमच्या मागण्या ह्या आहेत, आम्हाला ज्या पारंपरिक खाणी दिलेल्या आहेत त्या तहसीलदारांनी आम्हाला द्याव्या.
कलेक्टर साहेबांनी द्यावे. 2 वर्ष झालं त्यांनी आम्हाला तडपडायला लावलं.
ठेवले आम्हाला.
तेच म्हणलं, उपासमारच आमची चाललेली आहे. मग कलेक्टर साहेबांकडे गेलं की जावं म्हणजे खान अधिकाऱ्याकडे, खान अधिकाऱ्याकडे जावं गेलं की म्हणतात प्रांताकडे जावं, प्रांताकडे जावं म्हणलं की तहसीलदाराकडे जावं, असं करून त्यांनी आमची 2 वर्ष झालं फसवणूक केलेली आहे. त्याच्यामुळं आम्ही आज मुख्यमंत्र्यांना भेटलेलो आहोत आणि पालकमंत्र्यांना सुद्धा आम्ही भेटलेलो आहोत. आमच्या लिमखिंडीत खाणी
आमचं निवेदनपत्र त्यांना दिलं आणि त्यांनी आम्हाला अहवाल दिला की आम्ही तुमचं हे काम करतो म्हणून, की तुमचं तुम्हाला हक्काचं मिळवून देतो म्हणून. अगर नाही दिलं तर आम्ही 15 तारखेला आत्मदहन करणार.
15 ऑगस्ट.
15
15 ऑगस्ट करणारच, खरंच करणार. इतकं आम्ही जीवनाला वैतागलो.